मंडळी, ज्यांच्या ज्यांचं तारुण्य अबाधित आहे त्या सगळ्यांनी उभं राहा. तरुण तरुण, only young man, young person जागेवर उभे राहा. तरुण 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 तारुण्य धरले. हा चार राहू दे भाऊ.
चार राहू द्या, चार राहू द्या, पाच मिनिटं चार राहू द्या. चार राहू, चार राहू द्या.
हा बोला. प्रत्येकानं छत्रपतीचा स्वाभिमान बाळगला पाहिजे. माझ्या राजाचं नाव गाजतंय नाचा.
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाच्या नाव किल्ल्याच्या दगडावर, देवाच्या नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हला हला. अरे तुमचे फोटो काढायला नाही उभं केलं मी. राजाच्या नावानं तुमच्या अंगात चैतन्य आलं पाहिजे. हा नाचा नाचा, सगळ्यांनी नाचा. आपल्याला दिसलं पाहिजे वरखेड्यामध्ये तरुण वर्ग काय करतोय. प्रत्येकानं नाचायचं.
हा, आवाज घ्या, आर्गन आवाज घ्या, आवाज घ्या, आर्गन आर्गन.
हा
हा,
काय पोरं आहे तुम्ही?
जय हो.
अरे नाचा रे, काय नाचत नाही पोरं तुम्ही?
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ओ जेव्हा काढायची बाहेर, जेव्हा काढायची बाहेर शिवरायाची तलवार, जशी गुसाची जशी गुसाची जशी गुसाची अरबाना शिवरायाची तलवार, जशी गुसाची अरबाना शिवरायाची तलवार, जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार, जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार, जशी गुसाची अरबाना शिवरायाची तलवार, जशी गुसाची अरबाना शिवरायाची तलवार.
अरे लाजा वाटतं तुम्हाला राजा छत्रपतीच्या नावाने? काय नाही. माझ्या हो, मी आपल्या तालुक्यातलाच आहे, आपल्या धुळ्यातलाच आहे, आपल्याच ग्रामीण भागातला आहे. तुम्ही आज छत्रपती शिवबांच्या नावाने नाचला नाहीत तो परमात्मा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकाराने नाचवेल, लक्षात ठेवा. आम्ही सुरतला जातो तरी पोरांमध्ये ऊर्जा असते. काय गुजरातमध्ये सारो गो गांडो गुजरात आहे, सगळे नाचतात. आणि तुम्ही असे, तुम्हाला कशावर नाचायला आवडतं? तुना प्यार मा पागल वय ना ये तुना. हा हे सांगा त्यांना, करंट त्यांना लाजा विकून खाल्ल्या. हा म्हणून सांगतो तरुण मंडळी, चैतन्य आलं पाहिजे. डोक्यावर उघडे भार घेऊ नका. ऐका जरा, माझा भार या विषयावर बोललाय. या छत्रपती शिवरायांची आण घेऊन सांगतो. हे कशाला आले तुम्ही मध्येच?
चार राहू द्या रे.
छत्रपती शिवरायांची आण घेऊन सांगतो, तरुणांकरता शेवटचा संदेश देतो आणि सेवा संपवतो.
दिल्लीच्या तख्तावर औरंगजेब बसलेला होता. औरंगजेबानं षडयंत्र रचले. जो वो मराठा का बच्चा, जो मराठा का बच्चा वो शंभू को लेकर आएगा उसे बकायदा इनाम दिया जाएगा. कोणत्या राजाचं स्वप्न पाहतोय आपण? या औरंगजेबाची मामे बहीण, काळजीपूर्वक आहे का? या औरंगजेबाची मामे बहीण याच सरदारांनी लपून काढली आणि शिवबाचं आणि औरंगजेबाचे समोरासमोर युद्ध होईल आणि आपण सरदार वतनदार बनू म्हणून ती मामे बहीण पंधरा दिवसापर्यंत परागंदा केली. बादशाह तख्तावरून आरोळी मारून सांगतो, अरे नामर्दो, पंद्रह दिन हो गए मेरी ममेरी बहन नहीं मिल रही है, कहां है? सरदार सांगतात, जहापना शहंशाह हमने बहुत ढूंढा, लेकिन तब पता चला कि वो मराठा का बच्चा शिवाजी आपकी ममेरी बहन को उठाकर लेकर गया है. उस पे धावा बोलना पड़ेगा ताकि आपकी ममेरी बहन छूट जाए. तख्तावरचा औरंगजेब खाडकन उठला, खामोश, वो मराठा का बच्चा सब कुछ करेगा, वो मराठा का बच्चा गढ़ किले ताबे में लेगा, वो छुप के वार करेगा, लेकिन ये मेरा विश्वास है वो कभी किसी की मां बहन को उठाकर लेकर नहीं जाएगा. हे औरंगजेबाचं वाक्य, औरंगजेबाचं. एवढं सोपं नाही महाराज. स्वतःच्या मुलाला जेव्हा अनेक युद्ध जिंकल्यानंतर संगमेश्वरावर जेरबंद केलं ना, तेव्हा तख्तावरतून औरंगजेब उभा राहिला आणि म्हणाला, वाह क्या औलाद पाई है शिवाजी ने, काश मेरी भी कोई औलाद शिवबा की तरह होती, ये शंभू की तरह होती. आणि आपले पोरं हे विटामिन सी विटामिन बी काय सेरेलैक नहीं पिलाया, क्या कर रहे हैं? नवचैतन्य ते व्यसनमुक्त जीवन जगा, फॅशनमुक्त जीवन जगा, ओझं वाहू नका. हे सगळे लबाडे, हे लटके इथंच सोडून जाणार. नाथिलेची माझे तुझे कोण ओझे वागी. हात वरी करा आता चांगले. जो जो जिंदा है वो हाथ ऊपर करे, मुर्दे छोड़ के सब जिंदा तिलिस्मात. पूरे कन्हैया की आपको कसम है राम जी की, हाथ ऐसे ही खड़े रहने देना है, सुबह तक हमें यही प्राणायाम करना है. पूरे हात खडे करे, सगळ्यांना दिसलं पाहिजे. तिकडे घ्या कॅमेरामॅन दादा, तिकडे घ्या, ही शूटिंग आली पाहिजे आमच्या वरखेड्याचा आनंद. हात ऊपर करे. विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई, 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 रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा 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 रखुमाई, जय जय विठोबा
टाळी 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 टाळी. हा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, रखुमाई.
घ्या बरं विनेकरी बाबाला. हमने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान. हमने मन का मैल न धोया, कैसे आएंगे भगवान. कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. हमने आंगन नहीं बहारा, कैसे आएंगे भगवान. हमने मन का मैल न धोया, कैसे आएंगे भगवान. एक खेद वाटला, तालुक्याचा माणूस आहे म्हणून सांगतो. आजपासून दोन हजार दहा वर्षापूर्वी, इसवी सन दोन हजार दहाला पहिल्यांदा मी कीर्तनाला गेलो होतो. त्या गावाचं नाव होतं धुळे तालुक्यातलं पंचवीस किलोमीटर अंतरावरचं जे जातीयवादी दंगलीमध्ये होरपळून गेलेलं गाव होतं, त्या गावाचं नाव होतं चिंचवार. तो क्षण आठवा, जुलैचा महिना, वर्ष एकोणावीसशे पंच्याण्णव, यादवराव पाटील तीन वाजेच्या सुमाराला त्या मौलवी लोकांच्या गल्लीतून चाललेले होते आणि यादवराव पाटलाचा खून त्यावेळेस त्या समाजाच्या लोकांनी केला. सगळे गाव शेतात होतं आणि त्या चिंचवार नगरीमध्ये एकोणावीसशे पंच्याण्णव पासून तर दोन हजार दोन पर्यंत अविरत सात वर्ष त्या गावामध्ये पोलीस चौकी राहिली. गावातली कितीतरी घरं जाळपोळीत नष्ट झाली, अवघा महाराष्ट्र पेटला. आणि त्याच नगरीमध्ये दोन हजार दहाला कीर्तन करण्याची संधी मिळाली. आण घातली, सगळ्या हाटकर समाजाला आण घातली. अरे तुम्ही सात वर्ष परांगंदा असताना गावात माणसं राहिले नाहीत, पण गावात असलेल्या माझ्या सौभाग्यवती माता बहिणींनी आपल्या या चिंचवारच्या भगवान भोलेनाथाच्या सिद्धेश्वरावर रात्रंदिवस दिवा लावला, तुमच्या सौभाग्याकरता, तुमच्या सुखाकरता. म्हणून तुम्हाला आण आहे या सिद्धेश्वराची की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व गाववासींनी विचार करावा आणि लवकरात लवकर सिद्धेश्वराचा जीर्णोद्धार करावा. दहा हजार दोन हजार दहा वर्ष मला आठवतं, मी संकल्प केला कीर्तनात आणि शपथ घातली, कुण्याही लोकनेत्याचा, कुण्याही कोणत्याही पुढाऱ्याचा एक रुपया न घेता आण आहे तुम्हाला सिद्धेश्वराची, गावाच्या बाहेरचा सुद्धा पैसा नको. तुम्ही संपूर्ण गाववासियांनी स्वतःच्या निधीनं या चिंचवार नगरीमध्ये वर्ष लागले तरी चालतील, पण कुणाचा रुपया न घेता या भूमीमध्ये सिद्धेश्वराचा जीर्णोद्धार करावा. तुमच्याकरता सांगतो मायबाप हो, अवघ्या तीन वर्षामध्ये माझ्या चिंचवारच्या मंडळींनी एकतीस लाखाचं सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर दोन हजार तेराला पूर्ण केलं. मुस्लिम समाजाच्या लोकांनी सुद्धा दान धर्म केला. आणि वाईट वाटलं महाराज, अंतकरण दुखावल्या गेलं. वरखेडसारखं नामांकित गाव, मी खेद नाही करत, विनंती करतोय बाबा हो, आपल्या सप्ताहाला चौदा वर्ष झाली गड्या हो, चौदा वर्ष झाली. प्रभूला चौदा वर्षाचा वनवास झाला. आता वनवासातून देव घरी आला पाहिजे, रामराज्य आलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये या सप्ताहाची मांडी माझ्या पंढरीच्या विठुरायाच्या मंदिरातच झाली पाहिजे. हा संकल्प तुम्ही करायचा, हा संकल्प तुम्ही करा. आणि मला वरखेडेकर मंडळीवर विश्वास आहे की येत्या काळात ते हे काम हाती घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि तरुण त्यांच्या खांद्याला खांद्या लावून या ठिकाणी पंढरी उभी केल्याशिवाय राहणार. पंढरी उभी करा, त्याच्यासारखं अस्तित्व जीवनात कुठंच नाही. ही वारकरी संप्रदायाची धरोहर आहे. तेव्हा तुमच्या अंतःकरणात देव येईल. ज्याच्या अंतःकरणात देव नसतो ते शरीर काय कामाचं. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुका म्हणे अंतराय,
तुका म्हणे अंतराय, तुका म्हणे अंतराय, तुका म्हणे अंतराय. देवी काय जीने ते, देवी काय हो जीने ते, नाही ते जागे तिची नाही ते
उठायचं नाही, उठायचं कोणीच नाही. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
जय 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज
कोणीही
ज्ञानेश्वर माऊली.
श्रीमान रमेश शिंदे यांच्या परिवाराच्या माध्यमातून आजची कीर्तनरूपी सेवा होती. त्यांचे व्याही आमचे स्नेही आहेत, आमचे बंधू आहेत, आमचं सख्यत्व आहे. आमचे श्रीमान राजू आणि तात्या आणि आमचे आप्पा दराण्याहून आलेत. मोठ्या निष्ठेनं तुमची माझी त्यांनी भेट घडवली. अय खाली बस रे. या आत्ताच्याच या सात दिवसामध्ये आपल्या धुळे तालुक्यामध्ये एका गावाला संकल्प पूर्ण झाला साहेब. धुळे तालुक्यामध्ये दत्त जयंती उत्सवानिमित्त सप्ताह असतो उडाणे नगरीमध्ये. त्या उडाणे नगरीमध्ये भग्न झालेल्या दत्त मंदिराकरता आणि विठ्ठल मंदिराकरता काल्याच्या परी काल्याच्या सांगतेच्या दिवशी साडे तेरा ते चौदा लाख रुपयाची वर्गणी अवघ्या दहा मिनिटात जमा झाली. आणि असे संकल्प आता समाजाला करण्याची गरज आहे. नुसतं मंदिर नाही बांधायचं, तर या सप्ताहाच्या माध्यमातून गावातल्या मुलांकरता व्यायामशाळा, गावातल्या तरुणींकरता आणि तरुणांकरता ग्रंथालय, वाचनालय, गाव तिथे ग्रंथालय ही रचना आपण सुरू केलेली आहे. ती सुरुवात आपण परभणी जिल्ह्यापासून केलेली आहे. आणि आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याकरता अध्यात्माला सोबत घेऊन जायचं आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की व्यसनमुक्त जीवन जगा, फॅशनमुक्त जीवन जगा आणि आपल्या वरखेडेचं नाव या पांझरे काठाला असं वाटलं पाहिजे की हम जब वरखेडे में रहे, हम जब वरखेडे में रहे तो हमें ऐसा लगे कि हम तो वरखेडे में हैं और आगे तो पांजरा बहती है. ये पांजरा हमें पांजरा तो सब कुछ देती है, ये पांजरा मैया की हम पर कृपा है, लेकिन जब हम यहाँ पे पांडुरंग जी का मंदिर बनाएंगे तो हमें ऐसा लगे कि ये पांजरा नहीं चंद्रभागा है और ये वरखेड़े नहीं पंढरपुर है. इस तरह से आपको ये कर्म करना है और सबको साथ लेकर चलना है. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो, सगळ्यांना नमन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
पुढे बेडी वाकोडी उत्तरी करा
हा बोले क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध
नाही विचारिला अधिकार मी आपुला करा का म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा करा महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा सर्वांनी. काही सूचना ऐकून घ्या. तुकाराम तुकाराम.